नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, khoriphata tomato market आजचे टोमॅटो बाजारभाव, वार शनिवार, दिनांक 8 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवाला खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभावाचा असतो. khoriphata tomato market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 30,211 कॅरेटची आवक होती. तर चला बघू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बदला टोमॅटो कॅरेट भाव 50 रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव 70 रुपयापासून ते 100 रुपये कॅरेट गोल्टीचा. तसेच शाहू गोल्टी 150 रुपये कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगला टोमॅटो कॅरेट भाव बघू. तर आज कमीत कमी 200 रुपयापासून ते 290 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या साईजचे मीडियम मालाचे बाजारभाव होते. 200 रुपयापासून ते 290 रुपये कॅरेटपर्यंत हलका मीडियम माल. तसेच शेतकरी मित्रांनो, आजची सरासरी लेवल 310 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत khoriphata टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल होती 310 ते 350 रुपयापर्यंत व जास्तीत जास्त बाजारभाव 400 रुपयापासून ते 471 रुपयापर्यंत. जे चांगल्यात चांगले माल, VIP quality मालाचे बाजारभाव 400 रुपयापासून ते 471 रुपयापर्यंत सुपर मालाचे बाजारभाव होते. तसेच शेतकरी मित्रांनो, शाहू टोमॅटोची 601 रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.